नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात? आता आहे पंधरा नोव्हेंबरला देव दिवाळी. देव दिवाळी म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा. ह्या दिवशी आपण त्रिपुरारी पौर्णिमा किंवा आपण त्याला देव दिवाळी असेही म्हणतो. मग आपण ह्या दिवशी देव दिवाळी का म्हणतो? या दिवशी आपल्याला अकरा तुळशीच्या पानांचा असा उपाय करायचा आहे. ती तो उपाय केल्याने आपल्या आयुष्यामध्ये कोणत्याही कसलीही कमतरता आपल्याला भासणार नाही. मग तो उपाय कोणता आहे ते सर्व ही डिटेल्स मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार. बघा, देव दिवाळी ही पंधरा नोव्हेंबरला सकाळी म्हणजेच पहाटे सहा वाजून वीस मिनिटांनी चालू होते आहे. तिचा प्रारंभ आहे सहा वाजून वीस मिनिटांनी देव दिवाळी म्हणजे पौर्णिमा चालू होत आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटे ती दोन वाजून एकोणसाठ मिनिटांनी तिची समाप्ती होणार आहे. मग आपल्याला ज्या पूजा अर्चा करायची आहे, जी सेवा करायची आहे, जे उपाय करायचे आहे ते आपल्याला शुक्रवारी म्हणजे पंधरा नोव्हेंबरला आपल्याला सर्व काही किंवा सत्यनारायण आपण बघा दर दर महिन्याच्या पौर्णिमेला आपण सत्यनारायण करतो. आपल्याला आजही म्हणजेच पंधरा नोव्हेंबरलाही सत्यनारायण करायचं आहे. तर हे सर्व आपल्याला उपाय, पूजा, सत्यनारायण हे पंधरा नोव्हेंबरला करायचे आहे. पंधरा नोव्हेंबरला आपल्याला देव दिवाळी म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा साजरी करायची आहे. दरवर्षी प्रत्येक कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला आपण देव दिवाळी साजरी करतो. कार्तिक पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा का म्हणतात? तर ह्या दिवशी भगवान शिव शिवांनी तर त्रिपुर त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला. त्यामुळे सर्व देवी देवतांनी मिळून ह्या दिवशी दिवाळी साजरी केली, म्हणजे उत्साह साजरा केला. त्यामुळे ह्या दिवशी देव दिवाळी असं नाव दिलं गेलं. त्यामुळे आपण कार्तिक पौर्णिमेला देव दिवाळी असेही म्हणतो आणि ह्या दिवशी देवी देवतांनी दिवाळी साजरी केल्यामुळे ह्या दिवशी देव दिवाळी आपण साजरी करावी. कारण की दिवाळीचा शेवट आपण देव दिवाळीला करतो, म्हणजे ह्या ह्या दिवशी खरं तर आपली दिवाळी समाप्त होते. ह्या दिवशी आपण जशी दिवाळी साजरी करतो तशीच दिवाळी आपल्याला ह्या दिवशी साजरी करायची आहे. त्याचप्रमाणे आपण आपल्याला सडा, रांगोळी, दिवे लावायचे आहे. आपण घराला जे लाईट माळ वगैरे आपण आकाशकंदील लावतो ते लावायचं आहे. जशी आपण दिवाळी साजरी करतो तशीच याही दिवशी आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे. देव दिवाळीच्या दिवशी देवी देवता वाराणसीत जातात, दिवे लावतात आणि उत्साह साजरा करतात. तुम्ही ऐकलं असेल, बघितलं असेल, वाराणसीमध्ये देव दिवाळीच्या दिवशी एक वेगळाच आनंद बघायला भेटतो. सर्व वाराणसी दिव्यांनी असे चमकत असते. तिथे एक वेगळाच उत्साह बघायला भेटतो. इथे आपण दिवाळी साजरा करतो त्याच्या कितीतरी पटीने तिथं एक वेगळाच उत्साह असतो. त्या दिवशी असं म्हटलं जातं सर्व देवी देवता वाराणसीत जातात आणि तिथेच आपण दर्शन घेतलं नाही या दिवशी देवी देवतांचा एक विशेष आपल्यावर कृपादृष्टी असते. देव दिवाळीच्या दिवशी आपल्याला कोणता उपाय करायचा आहे? पहिला उपाय असा आहे की आपल्याला जसे आपण दि दिवाळी साजरी करतो, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करतो, आपण आकाशकंदील लावतो, रांगोळी सडा रांगोळी करतो, तुळशीचा तुळशीला आपण पूजा करतो, सर्व जसं आपण दिवाळीच्या दिवशी करतो ना तसं सर्व आपल्याला ह्या देव दिवाळीच्या दिवशी करायचं आहे. तसंच आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरणही आपल्याला घराच्या उंबरठ्याला, दरवाजाला लावायचं आहे. अशा प्रकारे आपलं सगळं जे आपण दिवाळीच्या दिवशी करतो ना तसंच सेम आपल्याला ह्या दिव दिवशीही करायचं आहे. बघा, त्या दिवशी आपल्याला संध्याकाळी कणकेचा दिवा बनवायचा आहे आणि त्यामध्ये चिमूटशी हळद टाकायची आहे, त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाहीये. आणि असा दिवा आपल्याला देव्हाऱ्यासमोर लावायचा आहे किंवा आपण आपल्या उंबरठ्यामध्येही लावू शकतो. तुम्हाला हवे तिथे आप तुम्ही किंवा खिडकी खिडकीतही लावू शकता, पण शक्यतो आपण उंबरठ्यामध्ये किंवा आपल्याला देवघरामध्ये हा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये सात लवंगा टाकायच्या आहे आणि तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. बघा, तो दिवा दुसऱ्या दिवशी आपल्याला पाण्यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून मासे मासे खातील, नाहीतर आपल्याला आपल्या एखाद्या झाडाखाली ठेवायचा आहे जेणेकरून तिथे मुंग्या खातील. त्यामुळे देव देवी देवता आपल्यावर प्रसन्न होतात आणि भरभरून आशीर्वाद देतात. असा उपाय आपण केल्याने असं म्हणतात की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते आणि आपल्याला कुठल्याही पैशाची कमतरता भासत नाही. या दिवशी हा उपाय केल्याने खूप चांगला असा आपल्याला फलदायी राहणार आहे. या दिवशी आपल्याला असं दिव्याचा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धीने भरभराट होते आणि आपल्या आयुष्यातील असणारे समस्या, अडचणी जे काही असेल ना त्या दूर होण्यात खूप मदत होते. त्यामुळे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. ही देव दिवाळी आपण साजरीच केली पाहिजे आणि त्याबरोबर जे दोन तीन उपाय मी सांगते आहे ते आपण नक्कीच केले पाहिजे. त्यानंतर दुसरा उपाय कोणता करायचा आहे आपल्याला, ह्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. तुमच्याकडे जर भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर उत्तमच, नाहीतर तुमच्याकडे फोटो असेल तर तो आपल्याला स्वच्छ पुसायचा आहे. भगवान विष्णूंची आपल्याला पूजा करायची आहे आणि अकरा तुळशींचे पानांचा आपल्याला उपाय करायचा आहे. आणि तो कसा करायचा आहे, आपल्याला अकरा तुळशीचे पानं भगवान विष्णूला अर्पण करायचे आहे आणि प्रत्येक पानाला आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय असा मंत्र जप करायचा आहे. असं आपल्याला अकरा वेळेला करायचा आहे. यामुळे काय होतं ना, आपल्याकडे पैशाच्या ज्या संपत्तीच्या समस्या असतील ना त्या पूर्णपणे दूर होतात. म्हणजे आपले कोणाकडे पैसे अटकलेले आहे किंवा आपल्याला पैशाच्या बाबतीत अडचण आहे किंवा आपल्याला पगार पाणी वगैरे भरपूर आहे पण तो पुरत नाहीये, कोणाला उसने दिलेले आहे, कोणाकडून उसने घेणं आहे, असे सर्व जे प्रॉब्लेम्स असतात ना पैशाच्या, तो पूर्णपणे आपल्या दूर होतात. आपल्याला ह्या दिवशी भगवान विष्णूंची मनोभावाने पूजा करायची आहे, जेणेकरून आपल्या संपत्तीच्या बाबतीत सर्व समस्या ह्या दिवशी आपल्याला दूर होणार आहेत. देव दिवाळी ही खूप महत्त्वाची अशी दिवाळी आहे. म्हणजे ही पौर्णिमा, कार्तिक पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची आहे. त्याबरोबरचे मी अजून व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे, ते तुम्ही नक्की बघा. देव दिवाळीच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या दिवशी, प्रत्येक महिन्यातली पौर्णिमा असो, त्या दिवशी आपण नदीवर आंघोळ केलेली अतिशय उत्तम आहे, फलदायी फलदायी आहे असं म्हटलं जातं. पण आपल्याकडे आता हे शक्य नाही, प्रत्येक जण नदीवर जाऊन आंघोळ करणं हे शक्य नाही. कोणी कुठे राहतं, कोणी शहरामध्ये राहतं, गावाकडे असलं तर नदीला पाणी वगैरे नसतं. तर अशा वेळेला आपण काय करायचं याचाही उपाय आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये गंगाजलची बाटली असणं अतिशय आवश्यक आहे.
ज्या दिवशी पौर्णिमा आहे त्या दिवशी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण ते दोन तीन थेंब गंगाजलचं पाणी टाकून मिक्स करून त्याने आंघोळ आपण आंघोळ करू शकतो. असा आपण पर्याय करू शकतो. प्रत्येक जण नदीवर जाऊ जाऊन आंघोळ करणं हे शक्य नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला भगवान विष्णूंबरोबर माता लक्ष्मीचीही पूजा करायची आहे. भगवान विष्णूला पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. आपण पिवळ्या रंगाचे फुलं अर्पण करू शकतो, फळ अर्पण करू शकतो, म्हणजे आपण केळी वगैरे प्रसादाला देऊ शकतो. त्याचबरोबर पिवळे वस्त्रही आपण भगवान विष्णूला अर्पण करू शकतो. त्याचबरोबर माता लक्ष्मीला लाल किंवा गुलाबी रंगाचे फुलं आपण अर्पण करू शकतो. अशा प्रकारे आपल्या अशा प्रकारे भगवान विष्णूची आणि माता लक्ष्मीची आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला तुपाचा दिवा, अखंड दिवा असा प्रज्वलित करायचा आहे, जेणेकरून तो दुसऱ्या दिवशीपर्यंत तो प्रज्वलित प्रज्वलित राहिला पाहिजे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला सत्यनारायणाची पूजा घालायची आहे. आपल्याला गुरु गुरुजी आणतात आपण तशी पूजा नाही करायची, तर आपण प्रत्येक पौर्णिमेला जी पूजा करतो तशीच आपल्याला छोटीशी आणि साधी पूजा करायची आहे सत्यनारायणाची. ती अगदी अर्ध्या तासामध्ये पूर्ण होते आणि अतिशय सोपी आहे. मी तीही पूजा तुम्हाला सत्यनारायणाची पूजा कशी करायची तेही मी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ती तुम्ही नक्की बघा. अतिशय सोपी आणि साधी आहे. ही पूजा केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धीने भरभराट होते. माता लक्ष्मीचा वास नेहमी आपल्या घरामध्ये असतो आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम आपल्या घरामध्ये टिकून राहतो. त्यामुळे आपल्याला सत्यनारायणाची पूजा दरवर्षी म्हणजे दर महिन्याला दरवर्षी किमान बारा पूजा तरी झाल्याच पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला सत्यनारायणाची पूजा घरामध्ये करायची आहे. ह्या दिवशी सत्यनारायणाची पूजा करणं अतिशय महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. यामुळे सत्यनारायणाची पूजा केल्याने आपल्या घरामध्ये असलेले दुःख, अडचणी, समस्या दूर होतात. त्याचबरोबर आपल्यावर ऐश्वर्य, संपत्ती, संतती सर्व काही आपल्या घरामध्ये येते. त्यामुळे आपल्याला सत्यनारायणाची पूजा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्हाला हे सर्व उपाय करायचे आहे. हे सर्व उपाय तुम्हाला कसे वाटले, ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. ही माहिती आवडली असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. तोपर्यंत असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला असेच कनेक्ट राहा. तोपर्यंत बाय बाय.